श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी नाट्यरसिक संच व शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानं दरवर्षीप्रमाणे भव्य अशा श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. साई सच्चरित्र पारायण सोहळ्यामध्ये पंचक्रोशीतील पुरुषांसह महिलांनी लक्षणीय हजेरी लावली होती. शुक्रवारी साई सच्चरित्र पारायणाचा शेवटचा दिवस असल्यानं श्री साईचरित्र ग्रंथाची शिर्डी गावातून वाजत गाजत साईनामाच्या जयघोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत श्री साईंच्या रथाला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. तर मिरवणुकीत सहभाग घेतलेल्या महिलांनी श्री साईचरित्र ग्रंथ आणि डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन पायी साईनगरीला फेरा मारला. दक्षिणचे माजी खासदार सुजय विखे पाटलांनी देखील मिरवणुकीत सहभागी होत फुगडीवर ठेका धरलाय. शहरातील शाळा महाविद्यालयातील मुलामुलींनीही या मिरवणुकीत सहभाग घेत नृत्य सादर करत अनोखा संदेश नागरिकांना दिलाय. त्याचबरोबर या मिरवणुकीत भव्य देखावेही सादर करण्यात आले. साई सच्चरित्र मिरवणुकीत देखावे आणि बालगोपाळांचे नृत्य साई भक्तांसाठी आकर्षित ठरले.
देखावा भक्त गृहबाळ आधारपण, भक्त गृहबाळ आधारपण.
अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे. साईबाबांचं जे पारायण सोहळा जो आहे हा 31वं वर्ष होतं आणि या पारायण सोहळ्यामध्ये म्हणजे 74 पासून, म्हणजे पहिल्यांदा जो पारायण सुरू झाला त्यावेळी 74 व्यक्ती होते आणि आज 7300 भक्तांनी जे आहे ते या पारायण सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवलेला होता. आज जे आहे ते पारायण सोहळ्याची जी मिरवणूक जी आहे ती सुरू आहे आणि मोठ्या उत्साहात आनंदामध्ये साई भक्त जे आहे ते या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.